काय करतात काय माहीत नाही. हा गाडीचा हा काचच पूर्ण, ओ फक, गाडीने घेतलेला पेट आहे मित्रांनो, एकदम जोरदार पेट घेतलाय. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मस्त बाजूला व्हॉइस चालू आहे. आता गरब्याचे दिवस आहेत मित्रांनो, मस्त मध्ये भरपूर जण एन्जॉय करतायत गरबा आणि आपण चाललो आहेत आपल्या डेस्टिनेशन, आपल्या घराच्या दिशेने. मी नेरूलमधून निघालो आता. आता वाजलेत संध्या रात्रीचे साडेनऊ. तर ऑलमोस्ट मी वन आवर पकडतो इथून जायला. तसं तर मी हाफ अन आवरमध्ये पोहोचतो, बट स्लो स्लो जात जात थोडं फोर्टी फाय मिनिट्स तरी ऑलमोस्ट. सो सव्वा दहापर्यंत आपण पोहोचूत घरी. तर जाऊयात पुढे, बघूयात. आता थोड्याच वेळात पाम बीच रोड लागेल आपल्याला पुढे. तर मित्रांनो मस्त आता आहे मी पाम बीच रोडला आणि आजूबाजूचा व्ह्यू मित्रांनो एकदम मस्त आहे. एकदम रात्रीचं सुद्धा इथं भरपूर सारे लाईट आहेत आणि दोन्ही साईडनी रोडच्या दोन्ही साईडनी मस्त झाड आहेत, म्हणून थंडगार वातावरण आहे एकदम. बाजूला समुद्र किनारा देखील आहे इथे, एकदम मस्त मस्त एकदम लाईट झापूक झुपूक करते इथे, बंद चालू बंद चालू होते. आणि ऑटोवाले दादा एकदम जोमात आहेत बाजूचे, एकदम फास्टमध्ये आहेत. आता वाशीच्या ब्रिजवरती पोहोचेन मी थोड्याच वेळात. मी मध्ये मध्ये इन्स्टा थ्री सिक्स्टीचे व्हिडिओ चालू बंद चालू बंद करतो, because छोटे छोटे क्लिप घेतो त्यांचे, because as usual त्यांची मी फोर केमध्ये शूट करतो आहे, त्यामुळे ते जास्त स्पेस घेतात actually. One G B two G बीचे व्हिडिओज होतात त्याच्यामध्ये, सेकंदा सेकंदाचे व्हिडिओसुद्धा. वन मिनिटचा व्हिडिओ जरी असेल तर तो direct one and half G B असं घेतो स्पेस, आणि मग एडिटिंगला पण मला जरासं ते प्रॉब्लेम होतात जास्त स्पेसमुळे. आता वाशीच्या ब्रिजवरती आहे, त्यांनी जर जा साईडला काढलं तर आपल्याला जायला भेटेल मस्तमध्ये. मागचा पण येते स्पीडमध्ये, हॉर्न देत देत जात राहूयात आपण पण. ॲज युजल नेहमीप्रमाणे ट्रॅफिक लागली पुन्हा इथे, जागाच ठेवली नाही त्या लोकांनी गाड्या काढायला जरा पण. पण बघूया राईट साईडने पुढे जायला भेटतंय का. निघालो फायनली.
बघा, याला तिकडे जायला नाही भेटलं म्हणून हा सरळ जाऊन आता लेफ्ट मारणार, त्या- त्याच्यामधून खाली जाऊन असा युटर्न मारून घेणार वाटतं आता तो. हो हो हो, तिकडे काय झालं? कारला आग लागली. अरे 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 अरे, काय झालं तिकडे? कारला आग लागले कोणत्या तरी. Shut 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 shut. मित्रांनो, तिथं कारला आग लागले का समोर? जरा पुढे जाऊन येऊयात आपण बघून. मित्रांनो, काय झालं काय माहित नाही, पुढे खूप मोठ्या प्रमाणात आग लागले, कारला आग लागले मित्रांनो. तिथे आपण बाईक आपली लावले एका साईडला आणि खूप जोरदार आग लागले. ही खूप मोठ्या प्रमाणात आग लागले इथे. कियाला आग लागली मित्रांनो, ही किया कार खूप मोठ्या प्रमाणात कार लागले, आग लागले. खूप जण वाचवण्याचा प्रयत्न करतायत. मोठ्या प्रमाणात झालंय, खूप आग लागली मित्रांनो एकदम. पेट्रोल कार आहे ही, खूप जळाले पूर्ण. ही चाललेली वाशीच्या दिशेने आणि आता पोलीसवाले येत आहेत. ऑलमोस्ट ब्लास्ट होऊ शकते कदाचित गाडी. हां, आपण निघूयात आपल्या दिशेने. तो पोलीसवाला ड्रायव्हरला काहीतरी बोलते वाटतं, जो ड्रायव्हर ड्रायव्हर आहे, काय करतात काय माहीत नाही. हा गाडीचा हा काचच पूर्ण, ओ फक, गाडीने घेतलेला पेट आहे मित्रांनो, एकदम जोरदार पेट घेतलाय. त्यांनी पाणी आणले वाटतं मारायला, पण पाणी मारून जास्त येईल आग. पाणी विझवण्याचा प्रयत्न करतायत, आग लागू शकते मित्रांनो पूर्ण. पाणी पण कमी पडेल वाटतं. कियाला लाग लाग आग लागली मित्रांनो, किया कार. सर्व मोठमोठ्या गाड्यांमधून ते हा बुजवण्याचं ते हे घेतात पोलीसवाले. बघूया प्रयत्न कुठपर्यंत सफल होत आहे.
एका बाईकवाल्याने घेतलंय ते आता विझवण्याचा. बघूयात विझवायला भेटतंय का नाही, कारण आतमध्ये आग लागली ती. ब्लास्ट अजून आग घेत होतं ते, आग वाढत चालली ती बुजण्याच्या जागी, अजून आग वाढत चालली मित्रांनो. ही वाली एकदम जबरदस्त सीन झालाय, खूप आग लागली. पाणी पण टाकतायत ते लोक, पोलीसवाले पण फटाफट सहकार्य करतायत सर्व. हे आहे मानखुर्दच्या ब्रिजवरती झालेला सीन आहे हा मित्रांनो. त्याचे पूर्ण ग्लास पूर्ण समोरचं जळालं आतमध्ये, आता जलत जलत अजून ते जलत चालले कार. किया एकदम मित्रांनो, ही किया एकदम कार जळाली, खूप बेकार सीन झालाय. अरे आवाज बघा, फुटते, सर्वजण पळून चाललेत मित्रांनो. आतमध्ये ब्लास्ट होत आहेत, जबरदस्त सीन झालाय. काही राहिलं नाही, पूर्ण गेले, पूर्ण कार, पूर्ण कार जळाली मित्रांनो, जागच्या जागे ती पूर्ण, काहीच राहिलं नाही तिचं, खाक झाली, कोणीही काही करू नाही शकला. नशीब त्यातला माणूस निघून बाहेर जा. एकाने मित्रांनो ते हे आणलंय एकाने आग विझवण्यासाठी, बट त्याच्याने आज अजून वाढत चालले ती. ऑलमोस्ट मला वाटतं ते ब्लास्टच होणार आहे गाडी. खूप खूप मोठ्या प्रमाणात आवाज पण यायला लागला आणि फुटायला लागले ती कार. ऑलमोस्ट जळून गेलेली आहे, ऑलमोस्ट पूर्ण जळाली ती कार, जागच्या जागेच एकदम खाक झाली ती गाडी, काही राहिलं नाही त्या गाडीमध्ये, काही राहिलं नाही, पूर्ण गेली पूर्ण कार, पूर्ण कार जळाली मित्रांनो, जागच्या जागे ती पूर्ण, काहीच राहिलं नाही तिचं, खाक झाली, कोणीही काही करू नाही शकला. नशीब त्यातला माणूस निघून बाहेर आलेला, नाहीतर खूप मोठं नुकसान झालं असतं जागच्या जागी.
ओ मोठा बास्ट ब्लास्ट व्हायला लागले त्यात, अजून त्यात वाढत चाललंय. लोक पळायला लागलेत एकदम गाड्या घेऊन, लोक एकदम पळून जायला लागलेत आता बरेच, कोणीही थांबायला तयार नाही आहे इथे. ज्या हिशोबाने ब्लास्ट व्हायला लागले, खूप मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला मित्रांनो हा. आणि आवाज बघा एकदम फाडफूड फुटत चालले ते, पूर्ण ऑलमोस्ट पूर्ण गाडी जळाली ती जागच्या जागी, खाक झाली ते जळून ऑलमोस्ट कडक, काहीच राहिलं नाही तिचं. आता त्यात पेट्रोल किती होतं काय काय माहीत नाही, पेट्रोलची गाडी होती पूर्ण. आग लागले, पूर्ण गाडीला आग लागले मित्रांनो. लोक पण तिकडून पळून जायला लागलेत, पोलीस पळवतात त्या साईडला लोकांना, लोक मारायला लागलेत, पोलीस मारायला लागलेत त्यांना, पळवतायत. आपण पण जाऊयात त्या साईडला, एका साईडनी आपल्या आपल्या डेस्टिनेशनकडे. बाटला फुटून काही होऊ शकते इथे. चला निघूयात आपण. चला आता पळवा पळवा त्यांना, ॲटलिस्ट बाईकवाले खालनं जायला पाहिजेत. घुमालो घुमालो. अजून सुद्धा आग लागले मित्रांनो, पूर्णच्या पूर्ण जळाली ती. अजून त्या जागा ब्लास्ट होतोय, अजून बाटला फुटत फुटत चाललंय, खाली पण आग लागली तिथे, जबरदस्त सीन झालेला आहे. खाली पण आग लागली वाटतं. चला निघूयात आपण पण आता, जाऊयात आपल्या डेस्टिनेशनच्या घरच्या दिशेने. पोलीसवाले आता पळवायला लागलेत सर्वांना, ऑलमोस्ट सर्व पळायला लागलेत <laughs> इकडे तिकडे पळायला लागलेत आता पोलीसवाले सर्व. आता काय ते क्लिअर करतायत रोड जरासा, पोलीसवाले लागलेत आता दांडे द्यायला.
चला निघू. मित्रांनो, खूप बेकार सीन झाला एकदम. किया जागच्या जागी थोडीशी आग लागलेली आणि नंतर ती वाढत वाढत पूर्ण गाडी अख्खीच्या अख्खी गाडी जळून गेली. आणि आता ही लागले इकडे ट्रॅफिक. आता थोड्याच वेळात होईल ही क्लिअर, because road झालाय चालू थोडासा. पूर्ण गाडीच खाक झाली जागच्या जागी, काहीच राहिलं नाही तिथे. आवाज पण येत होता फाट फूट फाट फूट, असं वाटलं आता काय होतंय सीन, उडते की काय गाडी, असं एका क्षणाला असं वाटलं एकदम जबरदस्त मित्रांनो. पण काही असे चॅम्पियन होते ना मित्रांनो तिथे अक्षरशः खरोखर, जे आग विझवायला मदत करायला आले धावून. पण काही असे होते जे फक्त व्हिडिओ आणि फोटो काढत होते. मी पण लांबून चेक बघत होतो, because मी अशा ठिकाणी अशा वेळेस एकदम पुढे जात नाही, कारण की कधी काय सीन होईल सांगता येत नाही रोडवरती. अचानक आपण जातो मदतीच्या हे हिसाबाने देखील, बट कधी कधी आपल्यावरती येऊ शकतं ते परिणाम. लकीली नशीब की मित्रांनो त्या गाडीमधला जो ड्रायव्हर होता तो निघून बाहेर आलेला आणि त्यांनी लगेच फटाफट गाड्या दुसरा थांबवायचा प्रयत्न केला आणि लांबून जाण्याचं हे त्याने हे केलं, सांगत होता तो. बट शेवटी पूर्ण गाडीला आग लागली. जाऊयात आता आपण थोड्याच वेळात आपण आता चेंबूरला पोहोचू. मानखुर्दच्या हायवेला झालेला सीन होता तो मित्रांनो, एकदम जबरदस्त सीन झाला एकदम मानखुर्दच्या हायवेचा. जात राहूयात आपण. तर मित्रांनो, माझा हा ब्लॉग तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला निघूयात पुढे आणि जाऊया.